आज ख्रिसमस निमित्त मी कल्याण वर्णन मेमोरियल मेथडिस्ट चर्च इथे आली आहे. आज आपण इथल्या फादर यांच्याशी जाणून घेणार आहोत की ख्रिसमस निमित्त ते लोकांना काय सांगणार आहेत आणि एवढ्या वर्षांचा त्यांचा प्रवास कसा होता.
नमस्कार. प्रभू येशू ख्रिस्ताच्या मधुर नावामध्ये मी तुम्हा सर्वांचे धन्यवाद करतो, कारण तुम्ही आज अ, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या दिवशी आमची भेट घेण्यासाठी आलेले आहात. आमचं चर्च एकशे दहा वर्ष जुनं आहे. आमच्या चर्चमध्ये पाच भाषेंचे जे मंडळ्या आहेत ते आराधनेसाठी येत असतात आणि आमची जे चर्चची भाषा आहे ती मराठी आहे. आमच्या मंडळीमध्ये जवळजवळ साडेतीनशे म- कुटुंब हे भक्तीसाठी येत असतात. आज आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा दिवस साजरा करत आहोत. हा दिवस महत्वाचा आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र या जगामध्ये आमच्या सोबत वास्तव्य करण्यासाठी आलेला आहे. पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की तो इमॅन्युएल आहे, याचा अर्थ आमच्या संगती देव. जेव्हा मनुष्यामध्ये देवाची वस्ती होते तेव्हा मनुष्याचं जीवन परिवर्तित होतं. मनुष्याच्या जीवनामध्ये शांती परमेश्वराकडून प्राप्त होते. मनुष्याच्या पापांची, अपराधांची क्षमा मनुष्याला प्राप्त होते आणि जीवनाला एक नवीन दिशा प्राप्त होते. जे लोक पूर्वी पापात होते ते आज पवित्र जीवन जगत आहेत. जे आधी दुःखात, क्लेशात आणि बंदिवानात बंदिवासात होते ते आज विश्वासामध्ये, प्रीतीमध्ये आणि ऐक्यामध्ये चालत आहेत. आणि हाच संदेश ख्रिस्त जयंतीचा आज मी सर्व आमच्या बांधवांना देऊ इच्छित आहे. परमेश्वर तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो आणि ख्रिस्त जन्माचा हा दिवस आणि येणारं नवीन वर्ष दोन हजार सव्वीस तुमच्या सर्वांच्यासाठी आशीर्वादाचं हो, हीच मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
Jilha Varta, जनतेचा आवाज.